आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. योजनांवर ब्रेक लावण्यापेक्षा भ्रष्ट साथीदारांवर ब्रेक लावा आदित्य ठाकरे. शिवाजी महाराज पुतळाविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया. आम्ही आमचं भाग्य मानतो. शिवाजी महाराजांचा पुतळा टोकियोला जाणार आहे, त्यांचं स्वागत आम्ही मुंबई आणि वरळीमध्ये करू शकलो, भाग्य समजतो आम्ही. धनंजय मुंडेंविषयी प्रतिक्रिया धक्कादायक आहे. एखादा मंत्री पदावर बसलेला व्यक्तीवर असं कोर्टाकडून पण ताशेरे ओढले जात आहेत, पण हे देशमुख भाजपचे कार्यकर्ते होते, परंतु त्यांच्यावरच अशी वेळ आली आहे. शिवभोजन योजना बंद होणार, आनंदाचा शिधा बंद होणार याविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया. आर्थिक शिस्त आपण पहिली एक लाख कोटींची बिलं थकलेली आहेत, राजकीय शिस्त लावणं गरजेचं आहे. पाच रुपयात आपण थाळी देत होतो, आवडत्या कॉन्ट्रॅक्टर्सवर उधळपट्टी करायची आहे. योजनाविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया. योजनांवर ब्रेक लावण्यापेक्षा भ्रष्ट साथीदारांवर ब्रेक लावा, राज्याची तिजोरी खाली होणार नाही. एसटी महामंडळ अध्यक्षपदी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया. माहिती येते बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला, त्यानंतर कॅबिनेट मंत्री अध्यक्ष म्हणून बसले होते का हे सांगावं. एस टीचे दर वाढवलेत, एक्झामच्या अगोदरच हे वाढवलेत. सफाई कामगार चौक्यांविषयी प्रतिक्रिया. कन्स्ट्रक्शनचं काम करणं कठीण असतं, पण सेफ्टीच्या गोष्टी बघाव्यात.
स्वराज्य यात्रेमध्ये आपण सहभागी झालेला आहात. बारा राज्यांमध्ये ही स्वराज्य यात्रा जाते आणि आता हा पुतळा शिवाजी महाराज.
हे आम्ही आमचं भाग्य मानतो की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पातळ पुतळा, अश्वरूढ पुतळा टोकियोला जाणार आहे आणि त्याचं स्वागत आम्ही मुंबईमध्ये आणि वरळीमध्ये करू शकलो, हे आमचं भाग्य समजतो.
अ, त्याचा तो काही पॉलिटिकल प्रश्न देखील आहे. तर अ, खास करून अ, शिवभोजन थाळी आणि अ, अ, आनंद शिधा हा बंद करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. कुठेतरी आर्थिक शिस्त लागावा असा दिसतो.
मला वाटतं आर्थिक शिस्त ही साधारणपणे काल आपण पाहिलं असेल, कॉन्ट्रॅक्टर्सनी देखील एक दिवसाचा बंद ठेवला होता. साधारणपणे एक लाख कोटीची बिल अजून थकलेली आहेत. मुंबई महानगरपालिकेची पण बिलं अजून राज्य सरकारकडून थक बाकी आहेत. अं, मग ते अं, मध्यभोजनचं असो किंवा शालेय शिक्षणाचं असो, अनेक गोष्टी ह्या राज्य सरकारने पैशाचं बंद केलेल्या आहेत. एकंदर आर्थिक शिस्त म्हणजे राजकीय शिस्त ही स्वतःला त्यांनी लावणं गरजेचं आहे. कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी करायची आणि मग शिवभोजन थाळी असेल जी आम्ही सुरू केली होती, आपण पाहत असाल पाच रुपयात आपण अं, सगळ्यांना जेवण द्यायचो. मग अं, ही तर थाळी आपण मोफत केली होती कोविडच्या काळात. हे सगळं जे आपण सेवा पुरवू शकत होतो, आनंदाचा शिधा देखील आपण पाहिलं असेल, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता या गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये घटनाबाह्य सरकारमध्ये. आणि एकंदर कॉन्ट्रॅक्टर्सना ते आवडते कॉन्ट्रॅक्टर्स त्यांचे, त्यांच्यावर उधळपट्टी करायची, बाकीचे जे कामं करतात त्यांची बिलं थकवायची, हेच आता भाजपचं सरकार करत आहे.
नाही, एक लाख कोटीची तूट भरून काढण्यासाठी अशा प्रकारे काही योजनांना ब्रेक लावा लागणार. लाडकी बहीण योजनेवर विशेष खर्च होतोय.
ब्रेक ब्रेक जे त्यांच्यासोबत जे साथी आहेत, सोबती आहेत, जे भ्रष्टाचार करत असतात त्यांना जर ब्रेक लावला तर राज्याची जी तिजोरी ती खाली होणार नाही.
त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी अ, अ, संजय सेठी यांना बसवलेलं आहे. अ, प्रताप सरनाईक यांना अपेक्षा होती की आपल्याला करावं, त्या दृष्टीने त्यांनी नियोजन केलं होतं.
मला एक एक तुम्ही सांगा की एम एस आर टी सी, आता ही माहिती का थोडी माझ्याकडे येत आहे, एम एस आर टी सीचं जे बसेसचं विक्री विकत घेण्याचा निर्णय झाला तो अकरा तारखेला झाला, दहा तारखेला मंत्रिमंडळाचं एक्सपान्शन झालं, विस्तार झाला, त्यानंतर कॅबिनेट मंत्री एम एस आर टी सीचे अध्यक्ष म्हणून तिथे बसले होते का?
हा धक्का मानला जातोय.
हे योग्य आहे का? हे मुख्यमंत्र्यांनी देखील आम्हाला जर सांगावं. आणि एक चांगली गोष्ट आहे की जर तिथे कोणी अधिकारी बसत असेल आणि थोडी शिस्त लावत असेल, पण अजूनही एस टीचे दर आम्ही चक्काजाम देखील केला होता मराठवाड्यामध्ये. एस टीचे दर आपण पाहताय, निवडणूक वेगळी पण एक्झामच्या आधी लगेच हे करतायत, म्हणजे निवडणुकीच्या पुरतं सगळं काही थांबवलेलं असतं, पण आता एक्झाम येणार, लोक गावी जाणार, त्याच्या आधी दरवाढ होते. हे काय योगायोग आहे की ठरवून सरकारने केलेले भाजपच्या?
अ, मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय शिंदे गटाला धक्का मानला जातोय, कारण अगोदरच पालकमंत्री पदावरून ते नाराज आहेत.
धक्के अजून मिळणार आहेत ना, ते जाऊ देतो, जास्ती काही त्याच्यावर मी गौप्यस्फोट करत नाही.
अ, त्याचबरोबर अ, धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे या अ, कुटुंब न्यायालयात गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी सुद्धा निर्णय आलेला आहे, कुटुंब न्यायालयाने दिला आहे की कौटुंबिक हिंसाचार आढळलेले आहेत.
धक्कादायक आहे, एखाद्या मंत्रिपदावर असली बसलेली व्यक्तीवर हे सगळं कोर्टाकडून देखील आपण पाहतोय की ताशारे ओढले जात आहेत, पण मंत्रिमंडळात किंवा मुख्यमंत्र्यांच्या कानावर या कुठच्याही गोष्टी जात कशा नाहीत. आणि जसं मी सांगितलं ना, बीडचा जो प्रकार होता तो काही आम्ही त्यांच्यासाठी न्याय तर मागतच आहोत देशमुख परिवारासाठी, परंतु हे देशमुख भाजपचे कार्यकर्ते होते आणि त्यांची मर्डर होऊन देखील जर भाजपचेच कार्यकर्ते आज महाराष्ट्रात सुरक्षित नसेल तर अजून कोण आहे हा विचार देखील आपण करावा.
रस्ते काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते आतापर्यंत सव्वीस टक्के झालेलं आहे.
त्याचबरोबर.
हे आकड्यामध्ये पण तफावत पाहायला.
आपण मागच्या दोन वर्षात कदाचित सगळे कंटाळला असाल, जेवढ्या वेळा मी ही पत्रकार परिषद घेऊन रस्त्यांचा घोटाळा लोकांसमोर आपल्याच माध्यमातून आणला आणि आपले खास आभार मानतो की ती बातमी आपण सर्वांनीच तशीच्या तशी दाखवली. आपल्याला आठवत असेल जेव्हा हे दोन्ही घोटाळे मी लोकांसमोर आणत होतो पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आणि नंतर देखील, तेव्हा पण सांगितलं होतं की रस्ता घोटाळा आहे. एक मी आभार मानतो जे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांचे, त्यांनी एकनाथ शिंदे यांना एक्सपोज केले, त्यांचा खोटारडेपणाने एक्सपोज केलं. जे सांगत होते की दोन वर्षात आम्ही मुंबईला खड्डेमुक्त करू, मी सांगत होतो की शक्य नाहीये आणि होऊ शकत नाही. आज आपण पाहतोय त्या बजेटमध्ये अर्थसंकल्पात सांगितलं गेलं की सव्वीस टक्केच रस्ते झालेले आहेत. मुंबईत आपण पाहतोय सगळीकडे रस्ते खोदलेले आहेत, सिवर लाईनसाठी असेल, अजून काही काही गोष्टींसाठी असेल, एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला दिसत नाही. माझं चॅलेंज तर हे आहे की सव्वीस टक्के पण रस्ते पूर्ण झालेले नाहीयेत.
पाच टक्क्याहून जास्ती कुठेही रस्ते पूर्ण झालेले नाही.
त्याचं बीएमसीच्या सहाशे नव्वद
मुंबईतील पर्यावरणासाठी एकशे तेरा कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे, मात्र रस्ते जे खोदून ठेवलेले आहेत मुंबईमध्ये जागोजागी, यामुळेच मोठं प्रदूषण होत आहे.
बघा, मुंबईत पर्यावरण जर आपण खरोखर त्याच्यावर बोलायचं असेल, चर्चा करायची असेल तर एक तर सखोल चर्चा त्याच्यावर झाली पाहिजे. आम्ही तयार आहोत काही आमच्या ज्या सूचना आहेत त्या करण्यासाठी, कारण आम्हालाही वाटतं राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुंबईचं पर्यावरण हे सुधारलं पाहिजे. त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लॅन, ह्याच्यावर आपण काम सुरू केलं पाहिजे. जो क्लायमेट ॲक्शन प्लॅन आम्ही त्यावेळी दोन हजार एकवीस बावीस साली बनवला होता. त्याचसोबत सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे तुम्ही कचरा घनकचऱ्याचं जे व्यवस्थापन आहे, कर लावताय, अदानी कर आमच्यावर लावताय, पण अदानी कर लावण्याच्या ऐवजी घनकचरा जर तुम्ही वेळेवर उचलला, विलगीकरणासाठी आम्हाला मदत केली तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्या आपण टाळू शकतो. तिसरं म्हणजे जो कचरा जाळला जातो, अनेक गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्समध्ये देखील आपण पाहतोय आणि बिल्डिंगांमध्ये जाळला जातो, तो रोखणं गरजेचं आहे. चौथं म्हणजे मोटर व्हेकलमधून जो प्रदूषण आपण पाहतोय, ठीक आहे, आता कोर्टाने पण त्याच्यावर लक्ष घालणं सुरू केलेलं आहे, पण आम्ही इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी दोन हजार एकवीसची जी आणली होती तशीच आता दोन हजार पंचवीस पासून पुढे काही महत्वाची ही इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसीमध्ये दुरुस्ती करून अपडेट करून त्याच्यात आणलं पाहिजे.
मुंबई महापालिकेनं अभियंता भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु जे सेंटर्स जिंकलेले आहेत ते हां.
आज आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेजी जाऊन आयुक्तांना भेटून आले, महानगरपालिका आयुक्तांना भेटून आले. जे सेंटर्स आहेत, आपण पाहाल काही फोटोज जे माझ्याकडे आलेले आहेत त्या लोकांकडून जे एक्झामसाठी बसत आहेत, अतिशय भयानक आहेत. काही काही ठिकाणी फक्त एक पत्र आहे, कुठेही काही लीक होऊ शकतं, कॉपी होऊ शकतं, नाही, एकदमच भयानक जागी त्यांनी निवडलेल्या आहेत.
इंटरनेट कॅफे.
आणि खरोखर मुंबई महानगरपालिका एवढी दोन वर्षात तिथे महापौर नसताना आणि नगरसेवक नसताना खालच्या पातळीला जाऊ कशी शकते, हा एक विचार येतो मनात.
सर, बीएमसीनी रेल्वेचे देखील पैसे थकवले.
रेल्वेला पैसे द्यायचं काय कारण आहे हे देखील रेल्वेने सांगणं गरजेचं आहे. दोन तीन गोष्टी तुम्हाला देतो उदाहरणं. एक तर डिलाय रोडसाठी आम्ही नव्वद कोटी बीएमसी कडून दिले होते, त्याच डिलाय रोडसाठी रेल्वेनी तीन वर्ष लावले, दोनदा काम चुकवलेलं आहे. गोखले रोडचं ब्रिज रेल्वे आणि बीएमसीची सांगड होती, तिथे देखील आपण आधीच पैसे दिले होते, ते देखील अजून दिले नाहीत. रेल्वे कधीही मुंबई महानगरपालिकेच्या कामांना किंवा काही विनंती असतील त्यांना कधीही पुढे येत नाही. मग ते कलवटचं क्लिनिंग असो, पावसाळ्याच्या वेळी असो, किंवा ज्या ट्रेन झडकतात पावसाळ्यामध्ये तेव्हा काढायला पण आपल्याला कधी कधी देत नाही. असंच करत असताना रेल्वेने मुंबईमध्ये काय भूमिका घ्यावी? आता तुम्ही आठवत असेल रेल्वेलाच आपण बुलेट ट्रेनसाठी बीएमसी बीकेसीचा भूखंड मुंबईने दिलेला आहे, फुकटात दिलेला आहे, पाच हजार कोटीचा भूखंड फुकटात दिलेला आहे. पण तिथेच जो माहीम कॉजवेवरनं आपण वांद्र्याकडे जातो त्या ब्रिजमध्ये तीन पिलर टाकायला नऊशे कोटी मागितले होते रेल्वेने. कशासाठी द्यायचे नऊशे कोटी? आणि रेल्वे नक्की काय करते मुंबईमध्ये? आपण पाहतोय रोज चिंगराचिंगरी सुरू आहे. सेफ्टीमध्ये अजूनही काही चांगलं दिसत नाहीये. मुंबईकरांना पर्याय नाही म्हणून आपण पंचावन्न ते साठ लाख लोक लोक रेल्वे वापरतोय. ठीक आहे, ती वेळेवर सुविधा आपली देते, रेल्वेचे आपले कामगार आहेत, रेल्वेचे ड्रायव्हर आहेत, ते खूप चांगली सुविधा देत असतात, पण रेल्वे मंत्रालय काय करतंय ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे.
सर, हे पडलं होतं एका चौकीमध्ये.
मला वाटतं काही काही ठिकाणी कन्स्ट्रक्शन करणं थोडं कठीण असतं, तिथे कंटेनर बांधतात, पण हे कंटेनरमध्ये देखील सेफ्टी मेजर्स काय आहेत त्याच्यावर विचार करणं आणि नक्की पाहणं गरजेचं आहे.
सर, हिंदी हिंदी.